नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव तालुक्यातील चोपन्न ग्रामपंचायतीच्या दोन हजार पंचवीस ते तीस या पंचवार्षिक कालावधीतील सरपंच पदाच्या आरक्षणाचे कामकाज बुधवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालय कडेगाव येथे पार पडणार असल्याची माहिती कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिसूचनेनुसार उपविभागीय अधिकारी रणजित भोसले हे पर्यवेक्षी अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. या प्रक्रियेत कडेगाव तालुक्यातील चोपन्न ग्रामपंचायतीतील सरपंच पदांवरील आरक्षण निश्चित करण्यात येणार असून यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय व महिला सर्व प्रवर्गातील आरक्षणाचा समावेश असणार आहे. आरक्षण प्रक्रिया पारदर्शकपणे व कायद्यानुसार राबवण्यात येणार असून संबंधित ग्रामपंचायत क्षेत्रातील मतदार व नागरिकांनी यावेळी उपस्थित राहावे असे आवाहन शेलार यांनी केले. Bureau report, seven star news.